नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बँकेने सील केलेल्या मालमत्तेचा बेकायदेशीरपणे ताबा, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेने थकीत कर्जापोटी सील केलेल्या मालमत्तेचा बेकायदेशीरपणे ताबा घेतल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कर्जदार सिकंदर कुतुबुद्दीन कवाल यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शाखा अधिकारी विजय बाबासू लाखे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शापूर दत्तनगर भाटलेमळा परिसरातील सिकंदर कवाल यांनी सन दोन हजार एकोणीसमध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या इंडस्ट्रियल इस्टेट शाखेतून बारा लाख रुपये इतके कर्ज घेतले होते. कवाल यांचे खाते थकबाकीत गेल्याने या संदर्भात कवा बँकेने कवाल यांना वारंवार नोटिसा बजावत पैसे भरण्यास सांगितले होते. परंतु कवाल यांनी मुदतीत रक्कम न भरल्याने बँकेने अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कायदेशीर पूर्तता करून तारणापोटी दिलेली कवाल यांची मालमत्ता सील केली होती. त्याच दिवशी सायंकाळी कवाल यांनी पत्नी, दोन मुले, भाऊ यांच्यासह सुरक्षा रक्षक यांना धक्काबुक्की व दमदाटी करत बँकेने केलेले सील तोडून तेथील नोटिसीचा बॅनरही फाडला. त्यामुळे बेकायदेशीरपणे मालमत्तेचा ताबा घेतल्याप्रकरणी कवाल यांच्यासह पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.